आणि वर्ण वर्चस्ववादाची भूमिका घेणारा जर सर्वात मोठा कोणी असेल तो तो मनू आहे. अध्यक्ष महोदय, हा मनू, हे वाक्य ऐका, हा मनू तुमच्या तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे असे भिडे नावाचे एक सद्गृहस्थ म्हणाले. ते भिडे अजून काय काय म्हणाले, सरकारने कधीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. अध्यक्ष महोदय, महिला व विशिष्ट समाजाविषयी घाणेरडी व बेताल वक्तव्य करणारे, अस्पृश्यता निवारण्यासाठी, जातीयता नष्ट करण्यासाठी काम करणाऱ्या समाज सुधारणाबाबत, स्वातंत्र्याबाबत अवमानकारक वक्तव्य करण्याची भिडे यांची परंपरा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, वारंवार समाजविरोधी घटना विरोधी बेताल अवमानकारक वक्तव्य करून भिडे आजही मोकाट फिरत आहेत. याच्यावर सरकार काही करणार आहे की नाही? खाडे साहेब, तुम्ही त्या जिल्ह्यातले आहात, तुम्ही तरी याचा विचार करा. हा नाही, पण तुम्हाला ते जे ज्याच्याबद्दल बोलतात, अध्यक्ष महोदय, तुम्ही त्याची गंभीर देखील घेतली पाहिजे. ते ज्या समाजाबद्दल बोलतात त्या समाजाचे प्रतिनिधी आहात तुम्ही. कपात कमी आपल्याला आपल्या समाजाबद्दल तर प्रेम असलं पाहिजे. तर बहुजनांविरुद्ध बोलतात, त्यांचा जातीयवाद नेहमी वर्णवर्चस्ववादाकडे असतो. खाडेसाहेब, आपल्याला थोडी तरी बाबासाहेब आंबेडकरांची आठवण आली पाहिजे.